सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या आसमान ग्रुप लिंबकरांच्या नावावरती ज्या बैलानं लिंबच नाव नेलं असा बबल्याला बबल्या आणि बादल पळाला खाली गेली गड क्रमांक पाच चा निकाल पाच चा निकाल आहे तास क्रमांक सहा मधून पावली गाडी नाच साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पाहली प्रकाश बापू परखंदे विशाल शेठ परखंदे अमोल परखंदे आणि आशिष परखंदे शिरवळ यांचा उजवीला पळाला रामा शेठ आणि डावीला पाळाला ज्या बैलानं खरोखर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि स्वामी साई सचिन सेठ घरा ववले कडाव यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पळाला सुंदर अशी गाडी पळवली बबलू चाच्यानं गाडी सेमीला पात्र त्याबद्दल रामा सेठ चे मालक बापू सेठ परकंदे शिरवा यांच्याकडून बबलू चाच्याला पाचशेचा इनाम आहे आपलं मनपूर्वक धन्यवाद समालोचन करताना पाचशेचा इनाम आहे आपलं मनपूर्वक धन्यवाद गड क्रमांक या मैदानातला सहा सुटण्यासाठी सज्ज झाला एक ला त्रिशा बबन गंगावणे आयशर ग्रुप वाघोली दोन